eknathshinde यांच्या मंत्र्यांना फारसं काय भाव द्यायचं नाही हे देवेंद्र फडणवीस यांची तर पहिल्यापासूनच भूमिका होती. मात्र आता एकनाथ शिंदे यांनाही फारसं मोजायचं नाही असं देवेंद्र फडणवीस यांनी ठरवलंय का? आता तुम्ही म्हणाल की त्याबाबत पुरावा काय आहे? बघा, काल एक खूप मोठी घटना घडली, खूप म्हणजे खूप मोठी घटना घडली आणि दिवसभर क्रिया प्रतिक्रिया दिवसभर इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये हा विषय चर्चेला होता. त्याचं झालंय असं की परवा दिवशी सरकारनं एक जी आर बाहेर काढला आणि त्यामध्ये पंधरा ऑगस्टला कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्याच्या मुख्यालयामध्ये कोणते नेते म्हणजे कोणते मंत्री झेंडावंदन करणार याची एक लिस्ट समोर आली. मीडियामध्ये ती खूप व्हायरल देखील झाली आणि ती चर्चा झाली. चर्चा होण्याचं कारण काय होतं तर यामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी असा टायमिंग हेरून काढला आणि अशी एक मेक मारली शिंदे गटामध्ये की त्यामुळे दिवसभर नाराजीची चर्चा होती. काल मंत्रिमंडळाची एक बैठक झाली. त्या मंत्रिमंडळाच्या बैठकीला एकनाथ शिंदे यांनी दांडी मारली, शिंदेचे दुसरे मंत्री भरत शेठ गोगावले यांनी दांडी मारली आणि तिसरे मंत्री दादा भुसे यांनी देखील सपशेल त्या ठिकाणी गैरहजेरी लावली. आता मंत्रिमंडळाची बैठक असताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार हे सगळे असताना एकनाथ शिंदे सकट बाकीचे जे मंत्री हे का बरं अनुपस्थित राहिले? आणि स्पष्टीकरण देताना हे काम होतं, ते काम होतं, माझं कंपनीचं काम होतं, पुन्हा एकनाथ शिंदे कुठं जम्मू काश्मीरलाच होते, अशी कारणं दिली गेली. आणि बरोबर देवेंद्र फडणवीस यांची अध्यक्षतेखाली बैठक संपते ना तो संपते तेच एकनाथ शिंदे बरोबर मुंबईमध्ये येतात. म्हणजे योगायोग बघा किती मोठा आहे ते. आता त्याचं झालंय असं की ज्यावेळेस पालकमंत्र्यांची नियुक्ती झाली त्यावेळेस रायगड आणि नाशिक या दोन्ही ठिकाणी देवेंद्र फडणवीस यांनी एकनाथ शिंदे यांचा गेम केला आणि रायगड दिला अजितदादांना आणि नाशिक घेतला महाजनांच्या मार्फत स्वतःकडे. आता या जिल्ह्यामध्ये शिंदेचे आमदार जास्त होते, त्यामुळे लगेच शिंदेने दुसऱ्या दिवशी ताबडतोब एक पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये त्यांनी आपली नाराजी जाहीरपणे बोलून दाखवली. आमचे तिथे आमदार आहेत, तीन तीन चार चार आमदार आहेत, रायगडमध्ये आमचे तीन आमदारांना अजितदादांचा एक आमदार असताना आम्हाला त्या ठिकाणी पालकमंत्रीपदाची संधी मिळायला पाहिजे अशा प्रकारची मागणी त्यांनी केली. मात्र देवेंद्र फडणवीस आपला काहीच ऐकत नाही हे एकनाथ शिंदे यांच्या लक्षात आलं. असं म्हटलं जात आहे की मध्यंतरी आठ दिवसाच्या पिरियडमध्ये एकनाथ शिंदे ज्यावेळेस दोनदा दिल्लीमध्ये गेले त्यावेळेस एकनाथ शिंदे यांनी अमित शहा यांच्या पुढं हा विषय उकरून काढला. खास करून पहिल्यांदा ज्यावेळेस शिंदेने नाराजी व्यक्त केली तेव्हा आदिती तटकरे यांच्यापासून ते पालकमंत्रीपद काढून घेतलं. जानेवारी महिन्यापासून ते पद रिक्त आहे. पण जानेवारी महिन्यापासून आता ऑगस्ट देखील आला तरी देखील फडणवीस यांनी त्या ठिकाणी पालकमंत्री जाहीर केलेले नाहीत. त्यामुळे कुठेतरी एक प्रकारे एकनाथ शिंदे विरुद्ध देवेंद्र फडणवीस हा सुप्त संघर्ष आहे, तो पडद्याच्या आत असला तरी त्याची भयानक परिणामकारकता आता समोर येताना दिसते.
ज्यावेळी एकनाथ शिंदे यांनी अमित शहा यांच्यापाशी हा विषय काढला तेव्हा अमित शहा यांनी हे असले विषय राज्य पातळीवर सोडवा, पालकमंत्रीपदासाठी कोणाला कोणता जिल्हा द्यायचा हे ठरवण्याचे, हे नियुक्ती देण्याचे अधिकार मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांना आहेत. त्यामुळं हा प्रॉब्लेम तुम्ही देवेंद्र फडणवीस यांना जाऊन सांगा असा सल्ला अमित शहा यांनी शिंदेना दिल्याची चर्चा. आता एकनाथ शिंदे यांनी इथे देवेंद्र फडणवीस यांना वारंवार सांगून देखील देवेंद्र फडणवीस कुठं ऐकायला तयार आहेत आणि त्यामुळं कुठेतरी काय होतंय की एकनाथ शिंदे हे वारंवार दिल्लीला जात आहेत आणि मी फडणवीस यांच्यापेक्षा कसा बेटर आहे, मी फडणवीस यांच्यापेक्षा किती आज्ञाधारी आहे हे दाखवण्याचा ते एक प्रयत्न करतात. आणि मुळात हीच गोष्ट हीच गोष्ट देवेंद्र फडणवीस यांना अजिबात आवडत नाहीये. कारण आपल्या परस्पर एकनाथ शिंदे मोदी आणि शहा यांच्यासमोर जे पुढं पुढं करण्याचा प्रयत्न करतायत, स्वतःची इमेज वाढवण्याचा प्रयत्न करतायत आणि मी तुमच्या आज्ञेमध्ये राहू शकतो आणि ते किती राहू शकतो याची झलक म्हणजे त्यांनी मध्यंतरी पुण्याच्या एका कार्यक्रमामध्ये त्यांनी जय महाराष्ट्र आणि जय गुजरात असं म्हणून बाजूला अमित शहाच बसलेले होते आणि त्यामुळे अमित शहा यांना तो एक दाखवण्याचा प्रयत्न होता की बघा मी किती लॉयल आहे, बघा मी किती आज्ञाधारी आहे. आणि त्यामुळे त्यांचा एक असा सतत प्रयत्न आहे की काहीही करून देवेंद्र फडणवीस यांना साईडलाईन करून माझ्याकडे मुख्यमंत्री पद येईल का, ते जर देण्याचे तयार असले तर माझ्याकडे असणारे जे काही आमदार आहेत, पन्नास साठ जे काही आमदार आहेत त्या सगळ्या आमदारांना जे अमित शहा म्हणतील ते करण्याची सुद्धा त्यांची तयारी आहे, बशर्ते त्यांना मुख्यमंत्रीपद मिळायला पाहिजे. मात्र अमित शहा आणि मोदी हे काय कच्चे नाहीत, त्यांना देखील माहिती आहे की तीस वर्षाच्या पक्षात ते राहिले, ते कधीही आपल्याला देखील धोका देऊ शकतात. तरी देखील थंडा करके खाव ही नीती मोदी शाह एकनाथ शिंदे यांच्या विरोधात वापरतात आणि त्यामुळे इकडं देवेंद्र फडणवीस शिंदे यांचं ऐकायला तयार नाहीत आणि तिकडं अमित शहा हा विषय फडणवीस यांच्याकडे न्या असं सांगून मोकळं होत आहे. मात्र सात आठ महिने झालं तरी रायगडचं पालकमंत्री पद तर त्यांना दिलं नाहीच, उलट आता पंधरा ऑगस्टला आदिती तटकरे हेच रायगडचा झेंडावंदन करतील असा जी आर काढून टाकला आणि शिंदेच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम केलं आणि त्यामुळं भरत गोगावले आले नाहीत, ज्यांना नाशिकचं पालकमंत्री हवं होतं ते भोसे देखील आले नाहीत आणि एकनाथ शिंदे कुठे ते बाहेरगावी येत असं सांगून मंत्रिमंडळाच्या बैठकीलाच आले नाहीयेत. त्यामुळं कोणी आलं काय किंवा कोणी नाही आलं काय, देवेंद्र फडणवीस यांना काय फरक पडणार आहे का? अजिबात नाहीये. त्यांना शिंदे आणि अजितदादा दोघंही जरी ड्रॉप झाले तर त्यांच्या सरकारला काहीही धक्का लागणार नाही. आणि मुळात हीच गोष्ट शिंदे यांच्या लक्षात का बरं येत नाहीये? तुम्हाला नेमकं काय वाटतं? शिंदे जे वारंवार नाराज होत आहेत त्यामुळे त्यांचीच इमेज डाऊन होते का? आणि शिंदे यांच्या जाण्यानं येण्यानं फडणवीस यांना काही फरक पडणार नाही हे शिंदे यांच्या लक्षात येत नाहीये. तुम्हाला काय वाटतं कमेंट नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. धन्यवाद.